मीरा रोडमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या हिंसाचार प्रकरणी हायकोर्टानं दिलेल्या आदेशांमुळे भाजपचे आमदार Nitesh Rane, टी राजा आणि गीता जैन यांचे धाबे दणाणले आहेत. या तिघांनी त्यावेळी केलेलं कथित द्वेषपूर्ण भाषण पोलीस आयुक्तांनी तपासावं असे निर्देश हायकोर्टानं दिले आहेत. जानेवारीमध्ये मीरा रोडमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर पोलिसांनी भाजपच्या या तीन नेत्यांविरोधात जाणीवपूर्वक गुन्हा दाखल केला नाही असा आरोप या घटनेतील दोन पीडितांनी केला होता. त्यांच्यासह मुंबईतील 5 नागरिकांनी याविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका देखील दाखल केलेली. भाषणाच्या ट्रान्स्क्रिप्टवरून प्रथमदर्शनी गुन्हा घडल्याचं दिसतं असं न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं म्हटलंय. कोणताही राजकीय दबाव आणि पक्षपातीपणा टाळण्यासाठी पोलीस आयुक्तांनी वैयक्तिकपणे भाषण आणि ट्रान्स्क्रिप्ट हे तपासलेले योग्य होईल असं कोर्टानं म्हटलंय. एवढंच नाही तर मीरा भाईंदरमध्येच पोलीस आयुक्तांच्या कार्यालयातूनच राणे यांनी पत्रकार परिषद घेतल्याची माहिती याचिकादारांनी कोर्टाला दिली. यावर कोर्टानं स्पष्ट शब्दात फटकारलं आणि असे कार्यक्रम यापुढे पोलीस ठाण्याच्या आवारात घेण्यात येऊ नयेत आणि त्यामुळं नागरिकांचा पोलिसांवरचा विश्वास कमी होईल आणि पोलीस निष्पक्षपाती असतात यावरही विश्वास बसणार नाही असं कोर्टानं सुनावलं. या तिघांविरोधात तक्रार केल्यानंतरही पोलिसांनी आयोजकांविरोधात पोलिसांचे आदेश न पाळल्याबद्दल गुन्हा दाखल केल्याचं याचिकाकर्त्यांनी सांगितलंय. आणि यावर अशा FIRमुळे पोलिसांचीच प्रतिष्ठा मलिन होतीये, कोणीही यावं आणि काहीही बोलावं असा संदेशच लोकांमध्ये जाईल असंही कोर्टानं पोलिसांना सुनावलं. आणि आता या प्रकरणी पुढची सुनावणी 15 एप्रिलला होणार आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.